श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांचे तत्वज्ञान आणि संदेश मानवी जीवनासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी आहेत. दत्तात्रेयांचे अवतार मानले जाणारे स्वामी समर्थ यांच्या शिकवणींनी अनेकांच्या जीवनाला दिशा दिली आहे. त्यांच्या प्रमुख संदेशांचे अधिक व्यावसायिक दृष्टिकोनातून विश्लेषण खालीलप्रमाणे. सद्गुरूंचे महत्त्व. स्वामी समर्थांनी सद्गुरूंच्या मार्गदर्शनाला अनन्यसाधारण महत्त्व दिले. त्यांच्या मते सद्गुरू हे जीवनातील योग्य मार्गदर्शक असून ते व्यक्तीला आत्मज्ञानाच्या मार्गावर नेतात. व्यावसायिक दृष्टिकोन, प्रभावी नेतृत्व आणि मार्गदर्शन जसे एखाद्या संस्थेला यशस्वीतेच्या मार्गावर नेतात, तसेच सद्गुरू व्यक्तीला आध्यात्मिक आणि व्यावहारिक जीवनात योग्य दिशा देतात. आत्मनिर्भरता आणि स्वसामर्थ्य. स्वामी समर्थांनी व्यक्तीच्या आंतरिक शक्तीला ओळखण्याची आणि तिचा योग्य उपयोग करण्याची शिकवण दिली. त्यांनी आत्मविश्वासाला प्रोत्साहन दिले. व्यावसायिक दृष्टिकोन, व्यक्तीने स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवणे आणि आव्हानांना सामोरे जाणे हे व्यावसायिक यशासाठी आवश्यक आहे. सदाचार आणि सामाजिक उत्तरदायित्व. स्वामी समर्थांनी सदाचाराला आणि सामाजिक कल्याणाला महत्त्व दिले. त्यांनी सांगितले की व्यक्तीचे कार्य समाजाच्या हितासाठी असावे. व्यावसायिक दृष्टिकोन, कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व CSR आणि नैतिक व्यवसाय पद्धती यांसारख्या संकल्पनांमधून स्वामी समर्थांच्या शिकवणींची प्रासंगिकता दिसून येते. ध्यान आणि मानसिक स्थिरता. स्वामी समर्थांनी ध्यान आणि साधनेच्या माध्यमातून मानसिक शांतता आणि स्थिरता प्राप्त करण्याचा मार्ग सांगितला. व्यावसायिक दृष्टिकोन, तणाव व्यवस्थापन आणि मानसिक आरोग्य यांसारख्या आधुनिक व्यावसायिक गरजांसाठी ध्यान आणि साधना उपयुक्त ठरतात. समभाव आणि मानवतावाद. स्वामी समर्थांनी सर्व प्राणीमात्रांना समान मानण्याची आणि त्यांच्यावर प्रेम करण्याची शिकवण दिली. त्यांनी कोणताही भेदभाव न करता सर्वांशी समानतेने वागण्यास सांगितले. व्यावसायिक दृष्टिकोन, विविधता आणि समावेशकता, डायव्हर्सिटी अँड इन्क्लुजन यांसारख्या आधुनिक व्यावसायिक मूल्यांशी स्वामी समर्थांच्या शिकवणी जुळतात. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे जीवन आणि त्यांचे संदेश आजही अनेकांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांच्या शिकवणींमुळे व्यक्तीला जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी धैर्य आणि मानसिक स्थिरता प्राप्त होते.